मागणार आता आता एवढी टॉपला पोहते बैल सगळी.
तरी सुद्धा मागते. दे पैसे नाही म्हणले तर अख्खं बक्षीस द्या मला आणि काय कर. म्हणून आम्ही या पायऱ्यात कोणाच्या ह्यात पडतच नाही.
आज किती गाडी आणल्या काय? तर मित्रांनो, आज कदमवाडीचं मैदान आणि दिवाण्या गुलाल राहिला. तर शेठ काय सांगचाल, गुलाल काय सांगतोय? आपल्याला एक नंबरची आशा नसते कधी, गुलाल महत्वाचा आहे.
हो, गुलाल महत्वाचा आहे. आणि मोठ्या मैदानात राहतोच आपण, आपलं हिंदी केसरी मैदानात, महाराष्ट्र केसरी मैदानात, तिथं पण राहिलो आपण.
कसं हो नियोजन तुम्हाला दिवाण्याचं डोक्यात आलं की बाबा हे बैल आपल्याला घ्यावं?
नाही, गाडी पळते चांगली तेजाची दिवाण्याची. म्हणून आपण ती पण म्हणली तुमच्या नाव तुमच्या बैल ठेवा. झालं पण ते.
होय ना ना, काय सांगचाल बैलाविषयी, काय सांगचाल दिवाण्या?
नाही, गाडी चांगली पळा, देवाने पळते जात त्याचा चांगला, त्याला अजून नंबरात आम्ही नेणारच पुढे. तो आपला नेणार.
विश्वास ठेवला, हे विश्वास एक प्रकारे.
हो, हे नाव असं आहे, कार्तिक जाधव असं पुढे जाणार नाव आहे. मोठ्या ह्याच्याच नाव नेऊन ठेवणार.
काय सांगचाल शेटला, शेटच्या डोक्यात आलं की बाबा हे म्हणजे शेटनी जे नियोजन केली म्हणजे
जेवढी नियोजन झाली ती तेवढी चांगली नियोजन झाली ती, म्हणजे असं पळून मार खाल्ला नाही. गाड्या राहिल्या त्यामुळे आनंद आहे.
आता दोन दोन बैल कुठेतरी, दोन कशी तीन बैल आहेत हे नाही एक प्रकारे तुमच्या नियोजनात, म्हणजे भोंगा पण आहे आज, भोंगा ही कुठेतरी म्हणजे असं
आम्ही एका एक एक बैल एक थांबवतो कुठला तरी, असं दोन दोन बैल करतो आम्ही. आणि जरी तिने आली तरी काय सगळी पोरं ड्रायव्हर पोरं धरणार सोडणार नाही, त्यामुळे हँडल होते ते.
आज मग तेजाला का आणला नाही?
तेजा नाही ना, जरा ते पायाला लागले त्यामुळे नाही आणलं.
काय आजची लखन आणि ह्याचं कसं नियोजन केलं काय?
चांगली गाडी पळाली.
शेट काय हो नियोजन कसं, त्यांचा फोन आलता काय?
हा, त्यांचाच फोन आलेला. त्या मैदानाला ह्याच्या आधी पण पळाली ती गाडी, 2 नंबर केला होता आपण. गाडी चांगली पळते म्हणून आपलं केलं नियोजन.
ना नाव लय ठाम विश्वास हा.
हो.
तुम्ही सांगताना सांगितलं ड्रायव्हर आमचा बसणार.
हो, ते ती सांगायला लागत नाही, ती पैरे करायला ते माहिती असतं, दुसरा ड्रायव्हर आम्ही बसवत नाही.
ना ना एक
दुसरा ड्रायव्हर बी नाही आणि दुसऱ्या नावा बी आम्ही पळत नाही, आम्ही स्वतःच्या नावा पळतो.
दुसऱ्या नाव पण पळत नाही.
स्वतःच्या नाव.
म्हणजे नाव सुद्धा आपल्याला एक नंबरचा असं आली तरी एक नंबरचा असं.
एक नंबर असाल तर एक नंबर असानच पळणार आहे. नाव आम्ही दुसऱ्याला देत हे करणार, जर आमची पळून झालं तर दुसऱ्याला देतो आम्ही नाव, पण आमच्याच नाव आमची बैल पळते.
का होणार नाही ह्याचं कारण काय?
मग एवढा हे करून मग काय करायचं आपल्याला, नुसतं हे आनंद करायचा आहे तर ते आपल्या नावासाठी आपण करतोय, मग नाव आपलं आपल्याला आपलं नाव पाहिजे ना आपल्याला.
आणि गुलाल तुमच्या डोक्यात असतं की कधी तुम्ही म्हणजे मी आजपर्यंत बघितलं कधी हार झाली तर कधी तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे अशी नाराजगी नसते, जिथली तिथं पोरात हसून खेळून जाणार.
हारजीत आहे, आज हरल उद्या जितेल त्याचा गोष्ट वेगळी आहे, पण आपण जे गुलालासाठी ज्या नावाला हे करतोय ते नाव, आणि आम्हाला शक्यतो दुसऱ्या नावा यश येतच नाही, त्याच्यामुळे आम्ही स्वतःच्या नावा पळतो.
ना ना, आता मला वाटतंय तुमच्याकडं दिवाने आहे, भुंगा आहे, परत तेज आहे, सर्जा पण तुमच्याच, म्हणजे काय सर्जात तुम्ही असल्याने एक वेगळा पळ आहे त्याचा.
नाही, पळतो सर्जा, पळतो चांगलं, त्याचं नाही काय विषय. ते काय लहानपणापासून आपल्याकडे बैल घेऊन गेला, त्यामुळे त्याचं नाही काय. बैल पळतो चांगला.
त्याचं तुमचं अजून पण तो तुम्हाला ओळखतो चांगल्या प्रकारे, एक प्रकारे.
ओळखतो.
जवळ म्हणजे आता तुम्ही जवळ गेला जवळ येते ती.
हो, येतं. अड्ड्यात अड्ड्यात नाहीत, घरी गेले असं अड्ड्यात नाहीत जवळ.
अड्ड्यात काय त्याला माहित आहे अड्डा नाना तुमच्या आवाजाला भीतो तो.
भेटतो.
शेट, मला सांगा, गाडी घरची गाडी कंटिन्यू हाणायला काय अडचण येते?
नाही, काय नाही अडचण, पण एक दोन मैदान फोडून खेळायला बरं पडतं जरा. काय घरची गाडी फोडून पळणार आहेत इथनं पुढं.
म्हणजे जर दोन्ही बैल, म्हणजे दोन्ही बैल असल्यामुळे लय ताप होतोय सगळ्या गोष्टी.
नाही, ताप नाही काय, तशी आपली पुरी टीमच आहे, ताप होत नाही, पण आदनबंद आपलं फोडून आणलं तर बरं पडतं.
पूर्ण हाणलेलं म्हणजे कसं होतं, एक प्रकारे परत आपल्याला पण पैर मागायतात ना म्हणजे.
हो, आपण दिल्याशिवाय दुसरे पण देणार नाहीत ना आपल्याला.
मला सांगा, अडचणीच्या काळात ज्यावेळेस अडचण आता तुमच्याकडे मला एवढी मला वाटते सगळे बैल तुमच्या ह्याची टॉपला पळते ती. पण अडचणीच्या काळात सुरुवातीला लय अडचण आल्या.
भरपूर आले. तेजा घेतला होता, तेजा त्याच्या आधी आम्ही घेतला होता हे नाग्या. भरपूर अडचणी आल्या, तेजा घेतल्या पण आलेल्या, पैऱ्याच्या अडचणी आलेल्या.
ना ना मला एक सांगा की आता लोक म्हणते ना नाही म्हणल्यावर कसलं पण पैर कुणी पण देते नानाला पैर.
नाही, कोण तसं देत नाही. आता सगळी जे जे ते डोक्यात इकडे पैशाचा विषय असतो, त्यामुळे आम्ही कोणाच्या पायऱ्यात बी आम्ही पडत नाही. आमच्या बैलापुरते हे सगळे हेच करते, मी पैर करत नाही, हेच करते ते. हा, ठीक सगळं.
तुम्ही पैर न करण्याचं कारण काय ना?
हा, आपण कोणाला मागितले त्यांना आपल्याला पैसे मागले ते नाराजगी वाटते, त्यापेक्षा नको. अजून बी म्हणजे आम्हाला पैसे मागतात, आम्हाला सोडत नाही तसं नाही. मागतात, मागणार पैसे अजून.
आता कुठं मागणार? आता आता एवढी टॉपला पळते बैल सगळी.
सुद्धा मागतात. दे पैसे नाही मागले तर अख्खं बक्षीस द्या आम्हाला आणि काय कर. म्हणून आम्ही त्या पायऱ्यात कोणाच्या ह्यात पडतच नाही.
आज किती गाडी आणल्या काय?
आज तीन आणले होत्या गाड्या.
कुठले कुठले?
भुंग्याची न ही एक आणली होती, सर्जाची एक आणली होती आणि नांदेड सिटीची एक, चार गाड्या आणल्या होत्या.
भुंग्याच काय अडचण आली ना?
भुंग्याचा जोडीचा बैल तासात गेल्यामुळे ती लॉबी झाली गाडी.
म्हणजे ती पुढे लागलेली गाडी आहे ना?
हा, लागली पण लॉबी झाली, त्याच्यामुळे निकाल नाही त्याला.
काय स्पीड, भुंग्याची स्पीड विषय काय सांगता?
भुंगा कडेचं ठाम आहे, ती तिकडनं बैल पळतोच त्या.
अरे ते सेमी कडन काढलाय ना?
हो, सेमी.
सेमी कडन म्हणजे एक प्रकारे ती फॉल झाली, पण सेमी कडन एवढं एवढं स्पीड लागलं तुम्हाला. भुंग्यावर म्हणजे विश्वास आहे पब्लिकचं म्हणजे.
पब्लिक आहे, भिताडच आहे ते.
तर आता शेटचं कसं, शेट आता मला सांगा कंटिन्यू म्हणजे मला वाटतं मैदानावर आहेत शेट.
हो, येते. मोठं मैदान असले की शेट तिकडून येते.
बरं, आजचं शेट मला सांगा, मोठं मैदान असले तुम्ही कंटिन्यू ये जा, म्हणजे प्रवास एवढा लांबचा कंटिन्यू आहेच तुम्ही, म्हणजे मला वाटतं.
पेडगाव नंतर आत्ता चालू आहे.
माळशिरस झालता का?
माळशिरसला नाही.
पेडगाव नंतर आता डायरेक्ट?
आता हो.
आता तेजच काय नियोजन पुढे?
ते आता बघू, आजचा जरा आजार आहे बैल. रिकवर झाला का मग काढायचा.
नाना विषय काय सांगचाल हो?
नाना विषयी बोलेल तेवढं कमीच आहे, काय बोलायचं.
नाना कधी असं नाराज कधी दाखवत नाही, नाराजगी कधीच असं म्हणजे मला चेहऱ्यावर नानाच्या म्हणजे असं कधी वाटत नाही की नाराज नाना किती पण अडचण.
कधीच नाही, कधीच नाही. बाहेर काय प्रत्येक मैदानात तर आपण राहू शकत नाही. त्यामुळे नाराज काय व्हायचं.
बर नाना, पेडगावचं मैदान, पेडगावच्या मैदानावर एक प्रकारे एक नंबर म्हणजे एक प्रकारे थोडक्यात गेला, तो क्षण काय होता?
आम्हाला महत्वाचं ते पेडगाव लेझर मध्ये त्यांना गट बी निघायचा नाही, तिथं आमच्या बैलांनी चांगलं करून धावला हिंद केसरी मैदान आणि पहिल्याच वर्षी त्या मैदानात हिंद केसरीचा मान मिळाला, त्यामुळे सगळ्यात मोठा आनंद झाला आम्हाला तिथं.
गुलाल महत्वाचा होता.
हो.
तर ना एवढं अनेक लोक तुमच्यावर प्रेम करते ती, मला सांगा हरो जिकू तुमच्यापाशी मला वाटतं 100-150 माणसं येऊन जाते ती.
हो, जाते, घरी गोटे बी भरपूर जण येऊन जाते.
आता रवी पवार कंटिन्यू तुमच्यासोबत, त्याविषयी काय सांगतात?
ती कुठे बी कुठे तिकडे संभाजीनगरला जरी मैदान असले तरी ती रवी पवार इथे येते, ती गाडी त्यांची गाडी घेऊन स्वतः येते. सगळे ते म्हणजे अड्ड्यात जिकडे बैल जातील तिकडे येते सगळे.
बैलगाडी क्षेत्रानं तुम्हाला माणसं नाना लय कमवून दिली.
नाही, माणसं भरपूर मिळाली आता आपल्याला.
नाना, पहिलं दिवस काय सांगताल, ते पहिल्या दिवसाविषयी काय सांगताल, ज्यावेळेस सुरुवात मला वाटतंय?
पहिलं काय काढेल तेवढं कमीच आहे. काढेल ती कमीच आहे पहिले.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रानं एक प्रकारे हिरो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला जी माणसं लागली ना ना आता अजय शेट आहेत, म्हणजे जीवाला जीव देणारी माणसं.
मला ते काहीच बघून देत नाही, सगळं माझ्या माघारी सगळं काम करून ठेवतात, काय घरी लागल काय नाही सगळं तेच नियोजन करतात, त्यामुळे मी त्यांना कधीच विसरू शकत नाही.
तर काय दिवाण्या इकडं नानाच्या नियोजनात किंवा अजय शेटच्या नियोजनात म्हणजे एक प्रकारे काय कसं आहे, कसं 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 केले?
नाही नाही, घरचे संबंध आहेत.
पण ह्यांचे हात लागला एक प्रकारे प्रत्येक मैदानात गुलाल आहे.
हा, प्रत्येक म्हणजे सोनच झालं. हात लागला म्हणजे विठ्ठल नानाचा हात लागला म्हणजे सोनच झालं.
शेट विषय काय? बरं, अजय शेट तुमची कशी मैत्री झाली काय?
मैत्री अशीच ओळखीनं.
बर, माणसं काय त्या अजय शेट विषयी काय सांगतात?
अजय शेठ देव माणूस.
म्हणजे आता त्यांच्या दावणीला मला वाटतं कलेडोन मध्ये बैल आहे, बरोबर का?
हो,
हिथं ठेवा निर्णय काय घेतला, म्हणजे हिथं सगळं
प्रवास लांबून लांब न व्हायचा, 400 किलोमीटर, आणि गाडीत बसत नव्हता बैल.
बसत नव्हता, कंटिन्यू उभा राहून
कंटिन्यू उभा राहून यायचं.
इथं आल्यापासून गुलालाच आहे कंटिन्यू?
कंटिन्यू गुलाला. अजय शेठ काय चांगले माणूस आहे.
आणि विठ्ठल नाना?
विठ्ठल नाना चांगला माणूस आहे.
बर, मला सांगा, अनेक लोकांनी बैल मागितला पण शेटलाच का दिला?
पैरे चांगले होते त्यांच्या नियोजनात.
एक नियोजन महत्वाचं आहे आपला बैल.
नियोजन, हा, नियोजन चांगलं होणं गरजेचं आहे. तसे मागणारे भरपूर होते बैल. मी करार करतो, पण कसं कुठंतरी बैलाला बैल भेटला पाहिजे या हिशोबानं.
आणि तेजन दिवाणीची पण गाडी चांगली पळते.
चांगली पडते.
काय हो बैलाच, म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्या दिवशी अश्रू अनावर झालं तुमचं.
हो हो, मग ते शेणच असा होता की ज्यांनी ज्यांनी ते हिनवलं होतं आम्हाला ते शेण आठवलं.
हं. बर, म्हणजे लोक बैल देत नव्हती बैल है नाही?
बैल देत नव्हती, काय पळतो काय नाही, त्याला गट गावत नव्हता.
इथं आल्या आल्या तुम्हाला वाटत होतं का आपण एवढ्या वर जाईल?
आज कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं. ते प्रदीप अण्णा सुर्वे यांच्या गजात पळालो, तिथनं सुरुवात झाली.
काय कस तिकडची परिस्थिती कशी आहे?
चांगली परिस्थिती आमची.
आहे का?
हो.
म्हणजे बैल लाभला, बैल कुठून घेतला, घरचाच होता का?
नाही, इथं शेजारी एकलारा गाव आहे, तिथनं घेतलं होतं.
कितीला घेतलं काय?
1 लाख रुपयाला घेतलं होतं.
1 लाखला वासरू घेतलेलं.
होय.
बर, आता किती जाते काय?
आता पाचवा पाडला.
चला, मित्रांनो बघा काय हो सांगचाल हे बैलाविषयी काय सांगचाल?
बैल एकदम भारी आहे. पळबीळ त्याचा एकदम ओके आहे. काहीच अडचण नाही बाकी त्याची. कोणत्याही बैलात टाका तरी एक नंबर पळणार, वाढून पळणार पण कमी नाही पळणार.
ओके, तर मित्रांनो या साईडला बघा दिवा रवी भाऊ आहेत. रवी भाऊ कंटिन्यू नानातला खांद्याला खांदा लावून साथ देणारा माणूस. काय हो आज गुलाला काय सांगचाल गुलाला विषयी?
आपल्याला काय गुलालाच महत्व आहे, गुलालासाठीच आपला प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघितलाय गेले 6 महिन्यापूर्वीचा संघर्ष, तेच चालू आहे आपलं. गुलालात असलं समाधान आहे, ते सगळे समाधानी असतील.
आज नियोजन दांडग एक प्रकारे म्हणजे होतं, काय वाटत होतं काय आज?
नाही तसं काय नाही, गाडी गुलालात राहिली एवढंच, तेवढंच त्यालाच महत्व आहे आपल्याला, दुसरं काय आहे.
म्हणजे इथं एक आशा फक्त गुलालाची आहे.
गुलालाचे, कारण संघर्ष जवळ सगळ्यात तुम्ही बघितलाय. आम्ही सांगण्यापेक्षा
म्हणजे या संघर्षाला कटून शेटणी मग मला वाटतं हे पाऊल उचलला का?
हो हो हो, त्यासाठीच आपलं जे आपल्याला म्हणजे नावं ठेवत होती किंवा काय लोक माघारी बोलत होती त्यासाठीच हे आहे. फक्त गुलालात राहिलं बस झालं, समाधान आहे सगळ्याच.
टीम आहे एवढी नानाची 100-150 लोकांच्या.
हो, सगळे निस्वार्थी आणि कुणाला बोलवायला लागत नाही, फक्त मैदान कुठला आहे तारीख सांगितली की पोरं मनाने सगळी येते.
ग्रुप आहे एक प्रकारे तुमचा.
हो हो,
<laughs> कारण कसं होतं, कुणा कुणाला फोन करा, 150-200 जणांची टीम. चला धन्यवाद.
धन्यवाद.